Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क 95790 54084.
शिर्डी लोकसभेची तुम्ही उमेदवारी करताय आणि काय विश्वास आहे, मतदान तुम्ही केलंय आणि कसा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळाला आणि लोक तुम्हाला स्वीकारतील?
नक्कीच. मी आता माझं मतदान अकोल्याला केलंय आणि मी येताना सगळ्या बूथवर थांबत थांबत आले आणि ज्या प्रकारचा प्रतिसाद सगळीकडे आहे, निश्चित मला असं वाटतं की लोकांनी पसंती आपली ठरवलेली आहे आणि त्या आमच्या पारड्यात पडणार आहे.
युती आणि आघाडीचे उमेदवार एकमेकांवरती आरोप करण्यात मशगूल आहेत किंवा अनेक पक्ष बदलून ते आले, लोक त्यांना नाकारतील असं वाटतं?
उलट उमेदवारीच त्यामुळे जास्त उचलून धरली लोकांनी. मी सर्वप्रथम म्हटलेलं होतं की जनतेलाच हवा होता बदल आणि ते बदल होताना दिसत असल्यामुळे जनतेने ते इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आता ज्या प्रकारचे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आहे आणि मी माझा एक उत्कर्ष पत्र, माझा जे एक मॅनिफेस्टो आहे तो घेऊन उतरले, त्यामुळे जनतेलाही कळतंय कोण काय करतं, त्या हिशोबाने जनता मतदान करेल.
ते काँग्रेसमधून तुम्हाला उमेदवारी करत दिली गेली नाही, तेवढा आग्रह धरला गेला नाही असं वाटतं का? आणि आज अन्याय होतो युवकांवरती, आज सांगलीची परिस्थिती तशीच आहे, तर कोल्हापूरला तेच झालंय किंवा सत्यजित तांबेंच्या बद्दलही तेच झालंय, तरी अन्याय होतो युवकांवरती किंवा पुढे येणाऱ्यांना?
मला वाटतं थोडंसं अजून अग्रेसिव्हली पुश करणं गरजेचं होतं. असो आता त्याला खूप काळ होऊन गेला आणि खूप पाणी आता त्या पुलाखालून निघून गेलंय. वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून जी काही मला आघाडी घेता आली प्रचारात निश्चित आम्ही घेतलेली आहे. आम्हाला वेळ खूप कमी मिळाला, पण ज्या प्रकारचं वातावरण मला युवकांना जरी पक्षांमध्ये डावललं गेलं असेल तरी युवकांचा जो प्रतिसाद मला पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या जाती समूहांच्या युवकांचा मिळतो तो अप्रतिम आहे आणि मला वाटतं त्यामुळे वोटचा टक्काही वाढेल आणि युवक मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये तुम्हाला दिसतील.
काय वाटतं, प्रेशर कुकर आजी माजी खासदारांची शिट्टी वाजवेल?
चटके लागायला लागले, 4 जूनला शिट्टी पण निश्चितच वाजणार आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.